ट्रॅक्टर विहिरीत कोसळून सात जणांचा मृत्यू झालाय. नांदेडच्या आलेगाव शिवारात ही दुर्घटना घडली आहे. मजुरांना कामासाठी नेत असतानाच हा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ही घटना घडल्याचं बोललं जात आहे. सर्व सात जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. आलेगाव येथील दगडूजी शिंदे यांच्या शेतामध्ये कामासाठी दहा महिला आणि पुरुष शेतमजूर ट्रॅक्टरमधनं जात होते. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातल्या गुंज या गावातील ते सर्वजण रहिवासी होते. ट्रॅक्टर उलटत असताना उडी मारून चालक फरार झाला. विहिरीमध्ये पाणी असल्यानं पूर्ण ट्रॅक्टर विहिरीत बुडाला. दरम्यान काही शेतकऱ्यांनी दोन महिलांसह एका पुरुषाला सुखरूप बाहेर काढलं. क्रेनच्या सहाय्यानं ट्रॅक्टरही विहिरीबाहेर काढण्यात आला. मृतांच्या वारसांना पाच लाखांच्या मदतीची घोषणा मुख्यमंत्री फडणवीसांनी केली आहे.
सकाळी साडेसात ते म्हणजे सात ते साडेसात बस कामाला म- बाया लेडीज समजा येतात शेताकडं, ते आल इकडे येऊ लागल्या, त्याने ट्रॅक्टरमध्ये बसून म्हणजे आल्या शेताकडे. तर ज्यावेळेस समजा पाऊस रात्री पाऊस पडल्यामुळं अं, ट्रॅक्टरमध्ये ते म्हणजे ट्रॅ ट्रॅक्टरचे निसटू लागले, ते कंट्रोल झालं नाही त्याला, ते म्हणजे बहुतेक तसंच म्हणजे ती परिस्थिती ते त्याला आवरच नाही, ते सरळ विहिरीमध्ये गेलं.
शेतमजूर महिला एकूण दहा एकूण होते, त्यामध्ये नऊ महिला आणि एक पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि तीन त्यामध्ये वाचले, एक पुरुष आणि दोन महिला, सात महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती.
दरम्यान यावर नांदेड जिल्ह्यातल्या आसेगाव इथल्या मृत्युमुखी महिलांना खासदार सुप्रिया सुळे यांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलंय पाहूया. खासदार सुप्रिया सुळे यांनी ट्विट केलेलं आहे. नांदेड जिल्ह्यातील आसेगाव इथं ट्रॅक्टर विहिरीत कोसळून काही महिला मृत्युमुखी पडल्याची घटना अतिशय दुःखद आणि दुर्दैवी आहे. या महिला हिंगोली जिल्ह्यातील गंजगाव इथल्या रहिवासी होत्या. या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या महिलांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबियांना झालेल्या दुःखात आम्ही देखील सर्वजण सहभागी आहोत असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.